काय बनवते मनीषा?
उकडण उकडण चपात्यांचं शिळ्या, रात्रीच्या चपात्या होत्या उरलेल्या दोन, मी त्या फ्रीजमध्ये ठेवल्या आणि आता सगळं काम आवरलेलं आहे आणि म्हटलं मग उकडण तयार करा.
संध्याकाळच्या चपाती का?
रात्रीची आहे, फ्रीजमध्ये ठेवली.
रात्रीची
आता फेकून कुठं द्यावा, गहू किती महाग आहे, 3000 रुपये क्विंटल पोतं झालेलं आहे, बरोबर आहे का नाही?
मनीषा रात्रीच्या उरलेल्या चपात्यांचं बनवते मस्त पैकी उकडण,
गोड गोड. इकडं गुळाचं पाणी ठेवलेलं आहे, गुळ
गुळाचं पाणी बिणी केलेलं आहे त्यासाठी मस्त पैकी.
आणि तूप टाकलंय गावठी,
गावठी तूप वगैरे टाकून मस्त, एवढी भारी टेस्ट लागते ना याची.
मिस्टरांना खूप आवडतं बरं का उकडं.
फार असं गोड पाहिजे मगच मजा येते त्याची. संध्याकाळच्या उरलेल्या चपात्या अशा फेकून न देता अशा प्रकारे उकडण जर बनवलं तर किती मस्त.
मस्त तूप गरम करून घेतलंय आणि पाणी उकळून घेतलेलं आहे गुळाचं.
अंगावर उडल बरं का, हळू गॅस कमी कर ना त्याचा.
कमीच आहे.
ओके, आता थांबला.
आता एवढं टाकते,
किती मस्त वास आला.
हे बघा गाळून घ्यायचंय पाणी, कारण त्यात काही खडे बिडे पण राहते बारीक.
Right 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 right, बरोबर आहे तुमचं गृहमंत्री. आणि फक्त याच्यामध्ये अशा प्रकारे टाकून द्यायचं बस.
उकळी आली का चपात्याचे तुकडे करायचे आणि सोडून द्यायचे,
ओके, आणि टाकून द्यायचे बस.
बाकी काहीच करायचं नाही. इतकं सोपी रेसिपी आहे.
अशा प्रकारे एक युनिक खाद्यपदार्थ बनवण्याचं काम चाललेलं आहे आमचं सध्याला. किती वेळ ठेवायचं आता हे?
हा ते शिजत ते बरोबर शिजते चपात्या उकडूपर्यंत.
किती वेळ? पण हे गरम गरम खाल्ल्यानंतर त्याची फार टेस्ट लागते.
टेस्ट गोड गोड. काय करते, कमी गॅस करते आणि झाकण ठेवते.
ओके, आता कमी गॅस करून याच्यावर झाकण ठेवल्यानंतर किती 15 एक मिनिटांत तयार होऊन जाईल नाही? 15 एक मिनिटांत तयार होऊन जाईल.
अशा पद्धतीने उकडण तयार झालेलं आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. आता सगळ्यांना देते मी खायला.
तू डायरेक्ट बेल घेऊन होतो का तिथे डायरेक्ट त्याला? आता कंडिशन चला, आता डायरेक्ट आपण तिथं करून बघू.
माझ्या छोटूला लय उकडण आवडतं बरं का.
दे ना मला.
घ्या.
ते घाली केली हो घाण एकदम. ते बाय घाण किती केलं बाय.
नाही बाई, मी नाही घाण करले.
मग कोणी कानकल्लाय?
अभि, तुला खायचं का?
म्हणजे
खाली बस, अजिबात खाली सांडवायचं नाही.
हे कशामुळे घाण झालं? हे काय घाण काढली?
अभि, तुला देऊ? दीदी, तुला देऊ?
चमचा दे चमचा.